राज्यात प्रदूषण नियंत्रणासाठी तंत्रज्ञानाचा अधिक प्रभावी वापर केला जाणार आहे. केंद्रीय प्रदूषण महामंडळाच्या धर्तीवरच सांडपाणी प्रक्रिया केंद्रातून बाहेर पडणाऱ्या पाण्यावर ऑनलाईन मॉनिटरिंग करण्याची यंत्रणा महाराष्ट्रात उभारण्याचा विचार सुरू आहे. या संदर्भात विधान परिषदेत काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी सरकारकडे प्रश्न उपस्थित केला होता. त्याला उत्तर देताना पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी सरकारवर अशा तंत्रज्ञानावर आधारित यंत्रणा उभारण्याबाबत सकारात्मक विचार करत असल्याचं स्पष्ट केलंय. राज्यात सांडपाणी प्रक्रिया केंद्रांवर ऑनलाईन मॉनिटरिंगची यंत्रणा उभारण्याचा विचार राज्य सरकार करतंय. विधान परिषदेत आमदार सतेज पाटील यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता. त्यावर उत्तर देताना पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी सरकार या संदर्भात तांत्रिक उपाययोजनांचा विचार करत असल्याचं सांगितलंय.
CPB जसं केंद्र शासनाचं अख्खा देशातल्या अनेक अशा STP, CETPमधून पाणी जाणाऱ्यावर ऑनलाईन मॉनिटरिंग करतं आणि जरा जरी त्यामध्ये आढळलं तर ताबडतोब त्यांना रेड अलर्ट त्या ठिकाणी येतो. आपल्याला राज्यामध्ये तशी एक सिस्टीम तयार करावं लागेल MPCBच्या माध्यमातून आणि ज्या ठिकाणी या पद्धतीचं STP आहेत, CETP आहेत, तिथंही यंत्रणा आपल्याला स्वतंत्रपणे राज्याच्या MPCB मार्फत करता आली. ती एका वर्षात होणार नाही, 2-3 वर्षे लागतील, म्हणजे ते हळूहळू आपल्याला टप्प्यात. परंतु किमान ज्या नद्या आता प्रदूषित होतात, आता STP नावाखाली आहेत, STPचं पाणी रात्री चालू होतं, दिवसा बंद असतं. हे <laughs> म्हणजे रात्री चालू असतं, दिवसा बंद असतं, आपलं ते यंत्रणा होऊ शकत नाही. ह्याला टेक्नॉलॉजीचा वापर करूनच उद्याच्या भविष्यकाळात आपल्याला हा प्रश्न टॅकल करावा लागेल.